एका भीषण अपघातात एकाच कुटुंबातील पाच जणांचा मृत्यू झाला असून संपूर्ण कुटुंब संपलं आहे. ही घटना शुक्रवारी एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास मैनपूरच्या बेवारस पोलीस स्टेशन परिसरातील जी टी रोड हायवेवरील नागला ताल गावाजवळ घडली. या अपघातात कारमधून प्रवास करणाऱ्या पाच जणांचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, फरुखपूर कौथली गावातील विकास कॉलनीत राहणारा दीपक हा आपली पत्नी पूजा वयवर्ष चौतीस, मुलगी आशी वयवर्ष नऊ, आराध्या वयवर्ष अकरा आणि बहीण सुजाता यां वयवर्ष पस्तीस आणि सुजाताची मुलगी आर्या वयवर्ष चार या फरुखाबाद शहरातील आर्मी कॉलनीतील रहिवासी होत्या. दीपकचा धाकटा भाऊ राकेशच्या मुलाचा तीस जुलै रोजी वाढदिवस होता. हे कुटुंब वाढदिवस साजरा करून परतत होते. तेवढ्यात जी टी रोड महामार्गावर नागला ताल गावाजवळ एका ट्रकच्या चाकामुळे पावसामुळे साचलेल्या खड्ड्यातील पाणी दीपकच्या गाडीच्या पुढच्या काचेवर उडाले. त्यामुळे त्याला सर्व काही दिसेनासे झाले आणि त्याचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी दुभाजक ओलांडून महामार्गाच्या कानपूर दिल्ली लेनवर पोहोचली. दुसऱ्या लेनवर गाडी जाताच गर्डरने भरलेल्या ट्रॉलीशी त्याची धडक झाल्याने हा भीषण अपघात झाला आणि यात एकाच कुटुंबातील पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने परिसरात एकच खळबळ माजली असून एकाच कुटुंबातील पाच जणांचा अशा प्रकारे अंत झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे.